तो ह्या बापाला 6000 रुपये मोदीनं पेरणीसाठी दिले. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून तो या आईला, तो ह्या बहिणीला त्याच्या खात्यावर पैसे टाकले. तू घालत असलेला बूट, कपडे हे सगळं मोदीनंच दिले. खरं तर नरेंद्र मोदी यांच्याविषयी अजिबात मला काही बोलायचं नाही, मात्र ही कोणती भाषा आहे? तुम्ही दिलं म्हणजे उपकार केलेत का आणि तुम्ही कुणाच्या पैशातनं दिलेत? खरं तर हा व्हिडिओ बनवायला उशीर झाला आहे, मात्र हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर एखादा नेता, एखादा आमदार या मातीतला असा उभा राहतो आणि जो भरसभेमध्ये अशा पद्धतीचे शब्द वापरतो, तो ह्या बापाला मोदीनं 6000 रुपये पेरणीसाठी दिलेत, तो ह्या महिला बहिणीला लाडक्या बहीण योजनेचे पैसेसुद्धा आम्ही दिलेत, तो घालत असलेले कपडेसुद्धा आमच्या जीवावर आहेत. ज्यावेळेला असं इथले नोकर बोलायला लागतात ना, त्यावेळेला खरं तर या सगळ्या मुद्द्यांवरती बोलणं महत्त्वाचं वाटायला लागतं. आमची सेवा करावी यासाठी सेवक म्हणून निवडलेले तुम्ही इथल्या रयतेची, सर्वसामान्य लोकांचं कल्याणकारी राज्य उभं करावं याच्यासाठी तुमची नियुक्ती करण्यात आली आणि तुम्ही कर्मचारी म्हणून निवडले गेले. तुम्ही मालक होऊन आमच्याच बोकांडी कधीपर्यंत बसणार? आणि ही कोणती मगरुरीची भाषा आहे? पैसे दिले म्हणजे तुम्ही स्वतःच्या खिशातनं, तिजोरीतनं थोडेच दिले आहेत. अरे जनतेला लुटून लुबाडून करोडोची गडगंज संपत्ती तुम्ही उभा केली आहे. खरे चोर तुम्हीच आहेत. भर सभेमध्ये अशा पद्धतीची भाषा वापरली जाते आणि या भाषेमधनं खरं तर शेतकऱ्याच्या अस्मितेला कुठं ना कुठं तरी गालबोट लावण्याचं काम केलं जातं. मात्र या सगळ्या गोष्टींवरती आम्ही बोलायचं नाही का? एवढंच काय तर कृषी मंत्री साहेब सुद्धा शेतकऱ्याला घोडा लावायला मागं पुढं पाहायला तयार नाहीत. ही परिस्थिती आज या कृषीप्रधान देशात तयार झाली आहे आणि म्हणूनच शेतकऱ्याच्या वाघांना उठावं लागणार आहे. या सगळ्याच्या विरोधात आम्हाला बोलावं लागणार आहे, कारण की आज हे असं घडताना पाहायला मिळत आहे. उद्या हे म्हणतील तुम्हाला आम्हीच सगळं दिलं, तुमचं काहीच अस्तित्व नाही. खरं पाहिलं तर उभ्या जगाला जगवण्याचं काम शेतकऱ्यानं केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी मला काही बोलायचं नाही, मात्र सर्वसामान्य लोकांचा, इथल्या कष्टकऱ्याचा आणि इथल्या जगाचा बाप जर कोण असेल तर तो शेतकरीच आहे. कोणत्याही एका नेत्याला बाप ठरवण्याचं काम अजिबात करता कामा नये. इथल्या सर्वसामान्य लोकांना पोचण्याचं काम त्यानं केलं. त्याचं अन्न फुकटात कमी पैशामध्ये हे केलं जातं. एवढंच नाही तर शेतकऱ्याचा ज्यावेळेला माल बाहेर येतो त्यावेळेला दुसऱ्या देशातनं आयात करून शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडून खरं तर फुकटात खाणाऱ्यांची अवलाद ही आहे. आणि हे शेतकऱ्याला खरं तर नाव ठेवताना पाहायला मिळते. शेतकऱ्याला अशा खालच्या भाषेत जाऊन बोलताना पाहायला मिळते. त्याचा विरोध आणि निषेध होणं गरजेचंच आहे. म्हणजे तुम्ही दिले म्हणजे उपकार केले का काय? स्वतःच्या घरातनं स्वतःची घरदारं विकून थोडेच दिले आहेत. उलटं तुम्ही जनतेचे पैसे लुबाडून त्याच्या जीवावरती आज गडगंज संपत्ती उभा केल्याचं पाहायला मिळतंय. आणि हे एका नेत्याच्या बाबतीत नाही, असे कितीतरी नेते आपल्याला पाहायला मिळतील ज्यांनी सर्वसामान्य कष्टकऱ्याची पिळवणूक करून खरं तर स्वतःची प्रॉपर्टी वाढवली आहे. याच्या विरोधात बोलायचं कोणी? एखादा बोलायला गेलं की त्याचा आवाज दाबला जाणार, त्याच्या विरोधात खरं तर काही पोस्ट व्हायरल केल्या जाणार. हे सगळं कधी थांबणार आहे आणि कधी शेतकऱ्याचं म्हणजे आम्ही फक्त म्हणतच राहायचं की इडापिडा टळू दे, शेतकऱ्याचं राज्य येऊ दे. कधी हे शेतकऱ्याचं राज्य येणार आहे कोणास ठाऊक.